Simple recipe with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण उपवासासाठी 7 ते 8 लोकांसाठी मोकळी अशी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर पटकन सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे मी मोठ्या भांड्यामध्ये 4 ते 5 चमचे तूप घेतलेला आहे. तुम्ही पूर्णपणे तेल किंवा अर्ध तेल आणि अर्ध तूप असंही वापरू शकता. यामध्ये जिरे घालून घेतले आहे. जिरे तडतडले की 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या आहेत, अजिबात कच्च्या ठेवायच्या नाहीयेत. तेलामध्ये छान तळून घेतल्यामुळे त्याचा फ्लेवर तेलात उतरतो आणि खिचडीला सुद्धा खूप छान चव येते. आता यामध्ये 2 मोठे बटाटे मी उकडून फोडी करून घेतलेले आहेत. सुरुवातीला बटाट्यांपुरती मीठ घालून घेतलं आहे आणि आता बटाटे आणि मिरच्या तेलामध्ये पुन्हा एकदा फ्राय करून घेणार आहोत. बटाट्यामध्ये मीठ घालून तेलात थोडं फ्राय करून घेतल्यामुळे बटाट्यालाही खूप छान चव येते, मुळमुळीत किंवा अळणी असे लागत नाही. आता यामध्ये मी हा अर्धा किलो साबुदाणा भिजवून घेतला होता. साबुदाणा भिजवण्यासाठी तो एक 2 ते 3 वेळा पाण्यातून धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी राहील असा तो भिजत ठेवायचा आहे. 7 ते 8 तास भिजवून घेतला तरी भरपूर आहे. जास्त वेळ नसेल तर निदान 4 तास तरी भिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मीठ घातले आहे. 7 ते 8 मोठे चमचे दाण्याचं कूट घालत आहे. वाटीचं प्रमाण घेतलं तर आपली आमटीची जी वाटी असते ती वाटी भरून मी कूट वापरलेलं आहे. आता हे सर्व एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. 1 मिनिट ते 2 मिनिट तुपावरती हे छान परतून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचे नाहीये. मिक्स करून झालं की मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिटे खिचडी अशीच शिजत ठेवायची आहे. एक 3 ते 4 मिनिटानंतर यामध्ये मी पिठी साखर वापरलेली आहे. तुम्ही साधी साखर सुद्धा वापरू शकता. 2 चमचे इतकी पिठी साखर मी घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर 1 चमचाभर घातलीत तरी चालेल, नाही घातलीत तरी सुद्धा चालेल. पण साखर घातल्यामुळे खिचडीला चव खूप छान लागते. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि आता झाकण ठेवून मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिटे ठेवून द्यायची आहे. 3 ते 4 मिनिटानंतर झाकण उघडून बघायचं आहे. खिचडी पुन्हा एकदा खालपासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साबुदाणा तुम्ही बघू शकता अजिबात चिकटलेला नाहीये. खूप छान अशी मोकळी खिचडी तयार झालेली आहे.
तुम्हाला जर झाकण ठेवून खिचडी शिजवायची नसेल, झाकण ठेवल्यामुळे खिचडी चिकट व्हायची भीती वाटत असेल तर झाकण न ठेवता मीडियम गॅस ठेवून एक 8 ते 10 मिनिटे सतत परतून खिचडी शिजवून घेऊ शकता. तर आपली मोकळी साबुदाण्याची खिचडी ही तयार झालेली आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये 7 ते 8 प्लेट खिचडी तयार होते. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.